Hi everyone, हा जो तुम्हाला ओठ्यावर एवढा पसारा दिसत आहे की नाही, तो पसारा केलेला आहे माझ्या मुलांनी. तो कसा, तर मी तो तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. तर चला, आता सायंकाळची वेळ झालेली आहे, चहा वगैरे सर्वांचा आटोपलेला आहे. चला तर सायंकाळच्या कामाला सुरुवात करूया. सर्वात अगोदर हा ओठ्यावर दिसणारा एवढा पसारा केलेला आहे तर तो माझ्या मुलांनी. मी सकाळी त्यांना टिफिनला पनीरची भाजी दिली होती, पण त्याला ते दुपारी खायचं नव्हतं, त्यामुळे त्याला पनीर रोल बनवून घेतला होता आणि तो मस्त त्याने एन्जॉय केला आणि माझ्यासाठी हा पसारा करून ठेवला. तर मग काय, लागली काम. अगोदर फ्रूट्स बास्केटमध्ये ठेवून दिले आणि ओटा क्लीन करून घेतला आणि सर्व भांडी धुवून घेतली. फ्रेश होऊन छान प्रार्थना केली. त्यानंतर काय, रोजचा संध्याकाळचा स्वयंपाक. स्वयंपाकात काय करायचं हाच मोठा विचार. उद्या सकाळी काय करायचं ते पटकन आठ, पण आता काय करावं हेच मोठा विचार होता. मग चला, सगळ्यात सोपं आणि पटकन तयार होणारं म्हणजे बेसन भात. तुमच्यासोबत पण कधी असं होतं का, सकाळचं जेवणाला काय बनवायचं आहे हे तर पण आत्ता काय बनवायचं हाच मोठा विचार असतो. तर मग मी विचार केला की चला पटकन आपण बेसन भातच करूया. तर एका साईडला मी लावलेला आहे आणि दुसऱ्या साईडला छान चॉपिंग करून घेतली आणि बेसन तयार करायला घेतलं. मी मस्त बेसन भात एन्जॉय करते. कसा वाटला तुम्हाला हा माझा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून कळवा. माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. Good night.